आ, एक अत्यंत सेन्सिटिव्ह अशा प्रकारचा विभाग आहे आणि विशेषतः राज्यामध्ये गेल्या काळामध्ये अनेक आंदोलन झाली वेगवेगळ्या प्रकारे समाजामध्ये एक तणावाचं वातावरण देखील तयार झालं तणावाचं वातावरण कसं निवळेल सगळे समाज गुन्हा गोविंदाने एकमेकांसोबत कसे राहतील हा देखील आपण प्रयत्न करतो अनेक लोक समाजाच्या नावाखाली त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येतं म्हणजे समाजातले जे पुढारी आहेत किंवा जे एखादी मागणी करतायत त्या लोकांच्या संदर्भात मी म्हणत नाही पण अनेक लोक हे अलीकडच्या काळात गुंडगिरी करतात आता परवा आपले दरेकर साहेबांना एकाने फोन केला ही नवीन पद्धत सुरू झाली या ठिकाणी फोन करायचा अधवा तद्वा लोकप्रतिनिधीला बोलवायचं मी स्पष्टपणे सांगतो हे सहन केलं जाणार अशा प्रकारचे फोन करून जर कोणी लोकप्रतिनिधींना शिव्या देत असेल तर त्याच्यावर कारवाई केली कोणाला आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे पण हे असं शिव्या देणं आणि उलट सुलट आणि काहीतर काही हे प्रोफेशनल झाले आहेत एक, एक, आ, आशा, आशा लोकाना, आशा लोकाना नाही नाही एक एकच माणूस दहा लोकांना फोन करतो सगळ्या पक्षाचा हा यांना केला अजून कोणाला केला त्यामुळे अशा अशा लोकांना अशा लोकांना या सभागृहाच्या माध्यमातून मी स्पष्टपणे सांगतो की हे सहन केलं जाणार नाही अशा लोकांवर कडक कारवाई केलीच हे बरोबर नाही आहे आणि यांनी अशा प्रकारे रोज कोणाचे धिंडवडे काढणं आणि हे स्वतः फार हिरो समजायला लागले रोज एकाला फोन करायचा आणि तो सोशल मीडियात टाकायचा यांची हिरोगिरी आम्हाला काढता येते काय प्रॉब्लेम नाही आहे अशी काढायची आम्हालाही माहिती आहे शेवटी कसं आहे की लोकप्रतिनिधी संयमाने राहतात पण म्हणून त्यांचे काही कोणी म्हणजे नाही आहेत ते रस्त्यावर पडले आहेत असं मानण्याचं कारण नाही आहे त्याच्यामुळे या संदर्भातही कडक कारवाई केली जाईल आणि जानकर साहेबांनाही केला होता त्यामुळे पोलिसांनाही मी सूचना दिल्या आहेत अशा प्रकारचे आणि वारंवार जे गुन्हे करतात आवश्यकता पडले त्यांच्या स्पेशल कायदा वारंवार गुन्हे करणं यामध्ये आपल्या अवेलेबल कायद्यातले जे काही स्पेशल तरतुदी तरतुदीला त्याशिवाय होणार नाही हा आणि मीडिया पण मग ते तसंच दाखवतं आणि एवढं तर त्याही संदर्भात निश्चितपणे कारवाई ही केली जाईल